तीन वर्षात बेस्टचे आठशे अठरा चालक हे बडतर्फ झालेले आहेत. बेस्ट उपक्रमात बस चालकांकडून सर्रास नियमांची पायमल्ली केली जाते. बेस्ट प्रशासनाकडून चालकांवर कारवाईचा बडगा उगारण्यात येतो. सर्वाधिक बडतर्फच्या कारवाया भाडेतत्वावरील चालकांवर करण्यात आल्यात, तर दोन हजार एकशे ब्याण्णव चालकांवर निलंबनाची कारवाई करण्यात आली. आपल्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्यासोबत आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊ. शिल्पा.
नक्कीच विक्रांत, आपण जर पाहिलं तर बेस्ट प्रशासनामध्ये बस चालकांकडून नियमांची पायमल्ली केली जाते आणि त्याच अनुषंगाने प्रशासनाकडून कारवाईचा बडगा उचलला जातो. बस चालक जे आहेत ते उद्धट वागणूक असेल, उद्धट वर्तवणूक असेल, नियमांची पायमल्ली केली जाते आणि त्याच अनुषंगाने ही कारवाई करण्यात आलेली आहे. आठशे अठरा पेक्षा जास्त बस चालकांवर बडतर्फीचा निर्णय करण्यात आलेला आहे, तर दोन हजार पेक्षा जास्त बस चालकांवर निलंबनाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये ही कारवाई करण्यात आलेली पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे सर्वाधिक बडतर्फीचा निर्णय हा भाडेतत्वावरील ज्या बस आहेत त्या बस चालकांवर करण्यात आलेला आहे आणि निलंबनाची कारवाई दोन हजार पेक्षा जास्त बस चालकांवर करण्यात आलेली आहे. ती ज्या स्वमालकीच्या बस आहेत त्या बस चालकांवर करण्यात आलेली आहे. आपण जर कुर्ल्याचा भीषण अपघात पाहिला किंवा मुंबई शहरातील ज्या best bus आहेत विविध विभागांमध्ये जातात त्या विभागांमधील अपघात पाहिला तर बस प्रवासी जे आहेत त्यांनी देखील अनेक वेळा बस प्रशासनाकडे, बेस्ट प्रशासनाकडे तक्रारी केलेल्या पाहायला मिळतात आणि त्या अनुषंगाने.
हम्म नाही खरं आहे शिल्पा, आणि या सगळ्या तक्रारींनुसार कारवाई सुद्धा केली जाते, मात्र ती कारवाई पुरेशी आहे का हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या तपशिलासाठी.